गणेशवाडीत भाजप उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ, प्रशांत शहापुरे यांच्या विजयाचा विश्वास. भाजप पक्षानं जातपात व धर्मभेद न पाहता सर्वसामान्यांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवल्या आहेत. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपयांचं अनुदान यांसारख्या लोककल्याणकारी योजनांमुळे भाजपावर जनतेचा ठाम विश्वास निर्माण झालाय. प्रशांत शहापुरे यांनी केलेलं भरीव काम असून निश्चितच आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांचा विजय होईल, असा ठाम विश्वास विजय भोये यांनी व्यक्त केला. गणेशवाडी येथील श्री गणेश मंदिरात भाजपाच्या जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार प्रशांत शहापुरे व पंचायत समितीचे उमेदवार गुरुदास खोचरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विजय भोजे बोलत होते. प्रचाराच्या सुरुवातीला श्री गणरायाचं मनोभावे दर्शन घेऊन गावात प्रचार फेरी काढण्यात आली. या फेरीत नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रचार फेरीत गुरुदत्त शुगर्सचे राहुल घाटगे यांनीही सहभाग घेत उमेदवारांच्या प्रचारासाठी सक्रिय भूमिका बजावली. प्रचारादरम्यान भाजपानं राबवलेल्या विविध विकास कामांची माहिती मतदारांना देण्यात आली. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या योजना, शेतकरी, महिला, युवक व सर्वसामान्य नागरिकांसाठी केलेलं कार्य याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी मुकुंद पुजारी, भाजप तालुका अध्यक्ष महेश देवताळे, अनवर जमादार, महावीर तकडे, शंकर बिराजदार, अभिषेक मणकापुरे, विद्याधर उदगावे, श्रीकांत शिरगावे, योगेश कवटेकर, संदीप अंकलखोपे, अनिल भोसले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सदाशिव अंबी यांनी केले.